हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग सांगा.
Good morning.
The दोन नंबर ताईची रोजचं गुड मॉर्निंग असतंय, म्हणून इथं आल्यावर तुम्ही सांगा. आणि आमचं चाललंय सकाळची कामं, देवीची पूजा चाललेला आहे.
देवपूजा चाललेली आहे.
बघा, आज आहे पौर्णिमा. बघा, सकाळची पूजा चाललेली आहे. आता वाजले दहा वाजलेला आहे. मग अजून आवरा म्हणजे पूजा तेवढं झालं आहे, अजून आरती तेन करायचं आहे. पूजा कसं झालेलं आहे तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवतो. चला, आजचा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. मी आलो आहे कोल्हापूरला आणि इकडचं चाललंय आमची ताईची काम स्वयंपाक. बघा, वांगी चिरा लागल्या एवढं.
होय, आता भाजी पाहिजे.
आज शनिवार आहे, पोरं सगळं लवकर येतात म्हणून भाजी करायला वांगी चिरा लागल्यात. हे आमचा आशिष. हाय आशिष.
हाय हाय.
बोलत नाही. इकडे आहे बघा, हाय बाय म्हणणारा Pawan.
ए Hi.
Good morning.
Good morning.
चला, आता सकाळची कामं चाललेलं आहे. ताईची आरती करून झालेला आहे आणि आता नारळ वाढवायचा आहे. तर पवन आहे, नारळ वाढवा लागला तो. आणि पौर्णिमा आहे आज, मग सकाळचं लवकर पूजा करून ताई आरती तेन करून सगळं आवरलेलं आहे. रोजचं पूजा असते आमच्याकडं, म्हणजे देवीची पूजा रोज ताई करतात लवकर, सकाळी पाचला म्हणजे उठतात. आणि आशिष, लक्ष्मी आणि सम्राट असं लवकर जाते. सम्राट जातो आहे क्लासला आणि आशिष आणि लक्ष्मी कॉलेजला जातो आहे, म्हणून पाच वाजताच उठत्या ताई रोज. दररोज पाचला उठून ते पोरांचं आंघोळ झाल्यानंतर त्यांचं पण आंघोळ, तिने पण आंघोळ करून पहिलं पूजाच करून घेतात, मग बाकीचं सगळं नंतर आवरतात. आणि तवर पोरं म्हणजे सकाळचा डबा कोणाचा नसतंय. आणि आकाश आणि सम्राट आणि सृष्टी त्यांनी पण जात्यात दहा साडे दहा वाजता. तवर ताईचं पूजा ते आठला म्हणजे पूजा त्यांचं सगळं आवरतंय रोज. मग ते पूजा झाल्यानंतर पोरांचा डबा ते आवरतात, मग नंतर पोरं जातात शाळेला. आणि इकडे मी पण पाया पडून घेतलं आणि ताई पण आरती करून पाया ते पडून घेतले. आणि पूजा बघा कसं केलेलं आहे ताईने. रोज असं पूजा असते. पूजा करायला बसलं का नाही दोन तास तर तास दीड तास तर लागतोय. बघा मस्त एवढं देव आहे सगळं, फोटो ते पूजा करायला वेळ लागतोयच. तर ताई इकडं ताईंचं पाया पडून झालेलं आहे. नैवेद्य पण दाखवायचं होतं, सगळं आवरलं आहे आता. आणि इकडं आहे आज सावित्रीबाईंची जयंती, मग त्यांचं पण पूजा केलं मी फोटोची, फोटोला हार त्यांना घालून. त्यांनीच त्यांच्यामुळंच आज बायकांना एक म्हणजे स्थान मिळालेलं आहे. त्यांनी शिक्षण दिलं म्हणून आपल्याला सगळं हे करायला भेटतं आहे. नाहीतर पहिलं कसं, पहिल्याच काळात मुलगी शाळा शिकायचं नाही आहे, चूल आणि मूल तेवढं सांभाळायचं असं होतं. आता तसं नाही आहे, मुलांना पण बा मागे टाकतात मुली आता. त्यांच्यामुळंच सगळं मिळालेलं आहे. इकडं बघा सगळं काम आवरले आणि आता बघा काय स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे. ताई त्यांनी बाहेर धुणं धुवायला लागल्यात, भाकरी आणि इकडं आमटी. बघा आज काय काय बनवलेलं आहे ताईनं भाजी, इकडं वांग्याची भाजी आणि काळं श्रावण घेवडा आहे त्याचं, आणि हरभऱ्याची भाजी आणि भात भाकरी सगळं आवरलं आहे. आणि इकडं बाहेर बघा ह्यांनी बसल्यात, त्यांना दोन दिवस आलं बरं होतं, सलाईन त्यांना लावून आणलेलं आहे. आता जरा थोडं बरं वाटतंय म्हणून बसलेलं आहे त्यांनी. इकडं इकडं दोघी ताई धुणं भांडी आवरायला लागल्यात बघा. आता इकडं चाललंय संध्याकाळचा स्वयंपाक. आज संध्याकाळचा स्वयंपाक काय काय आहे बघा. आज म्हणत नाही, रोजच असतंय. आज हे बघा हरभऱ्याची भाजी आणि मेथीची भाजी आणि इकडं बघा ताई वरणा सोला वरणा आणि आमटी काय वांग्याची, वांग्याची आमटी, भात, भाकरी, भाकरी नाही चपाती दोन्ही करायचं आहे.
वरणा वांगे.
बघा निवडून ठेवल्या, चाललंय निवडायचं. इकडं माझं ताई इकडं वरणा सोलून दिलेला आहे. वरणा इकडं कुकरला लावा लागलोय. वरणाची भाजी, हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी हे सगळं करायचं आहे. आणि इकडं बघा मस्त वरणाची भाजी झालेलं आहे. कांदा, टोमॅटो, चटणी, मीठ तेवढं घालून मस्त चरचरीत वरणाची भाजी झालेलं आहे. आणि इकडं हरभऱ्याच्या भाजीला फोडणी देणार आहे. मग मिरच्या आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. इकडं हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी कसं आहे सकाळी पण केलं होतं खरं, त्यातलंच थोडं राहिलं होतं, मग ते ठेवून शिळं झाल्यानंतर केलं तर चांगलं लागत नाही म्हणून म्हटलं ते पण करूया. कारण कसं आहे हरभऱ्याची भाजी खूप आवडते आईंना, सगळ्यांनाच आवडते म्हणून तर ह्या दिवसात आहे तोपर्यंत खायचं, किती दिवस आहे ते खायचं. या दिवसात कसं गाजर, वाटाणा आणि पालेभाजी जास्त येतात. सर्व भाज्या म्हणजे स घरातलीच आहे भाजी विकणारे सगळी, मग भाज्यांचा काय कमी नाही आहे. आणि इकडे बघा हरभऱ्याची भाजी पण फोडणी दिलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं होतं, मी घातलेलं नाही, नुसतं लसूण आणि मिरच्या घालून फोडणी दिलेलं आहे. आणि इकडं ताई देवीची आरती करायला लागल्यात. आणि आज आहे पौर्णिमा, त्यामुळं त्यामुळं नाही दो दररोज दोन्ही टाईम आरती असते. आणि इकडं परडी पण भरायची होती आज.
सवदत्तीची यात्रा पण आहे आज, सगळेजण गेलेले आहेत. आणि इकडं ह्यांना जरा बरं वाटतंय म्हणून त्यांनी आज घरात दोन दिवस घरातच आहेत. त्यांनी पण मग घरात नसतात, भाजी विकायला जातात. सकाळी गेलं तर संध्याकाळी दहालाच येतात त्यांनी घरला. इकडं बघा देवीची मस्त आरती पण झालेलं आहे, ऊस घातलेला आहे ताई, एक पराठी पण भर भरलेला आहे. आणि ताई ते सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवा लागल्यात बघा, नैवेद्य पण दाखवून. आणि इकडं माझा स्वयंपाक पण चाललेला आहे, नैवेद्य दाखवून पण झालेला आहे. आमच्या सगळ्यांचं पाया पडून झाले. आणि शेवटला ताई बघा त्यांचं पण पाया पडायला लागल्यात. आणि इकडं माझा स्वयंपाक चाललेला आहे. मेथीची भाजी पण फोडणी दिलेला आहे बघा, लसूण मिरच्या आणि डाळ घातलेला आहे, मीठ पण घातलेलं आहे. चला मस्त तयार झालेला आहे बघा. आज स्वयंपाक काय काय आहे. इकडं आहे वरणाची भाजी आणि मेथीची भाजी आणि इकडं कुकरला डाळ घातलेला आहे, वरण करायचं आहे. आमटी पण केलेलं आहे, वांग्याची आमटी केलं नाही, सकाळीच वांग्याची भाजी बनवलेलं होतं त्यामुळं आता वांग्याची आमटी केलेलं नाही, डाळीचं आमटी केलेलं आहे. आणि कुकरमध्ये घातले वरण करायचं आहे, थोडं वरण पण करायचं आहे. हे बघा आजचं जेवणाचं ताट काय काय आहे, मेथीची भाजी, वरणा आणि भात, चपाती दोन्ही पण हे सगळं आहे बघा आजचं संध्याकाळचं जेवण. या जेवायला तुम्ही पण. आता स्वयंपाक सगळं आवरलेला आहे.
बघा आशिष काय घातलंय इकडे इकडे बघूया कसं दिसतंय. पप्पाचा ड्रेस घातलाय बघा, <laughs> छान दिसतंय छान. हम्म.
आणि आता वाजले नऊ, ताई त्यांना आलेत, लाकडं घेऊन आलेलं आहेत. इथं कसं लाकडं विकत घेऊन येतात. आणि इकडे सगळेजण आम्ही जेवायला बसलेलं आहे बघा, पोरांचं सगळ्यांचं झालेलं आहे.
आता वाजले दहा आणि आता आम्ही इकडे बसलोय जेवायला बघा.
या तुम्ही पण जेवायला.
या जेवायला सगळेजण जेवायला
हम्म. या जेवायला. हो झालंय पवनचं.
या जेवायला. हा, गुड नाईट गुड नाईट.
हा जेवण झालंय त्याचं म्हणून गुड नाईट म्हणायला लागेल. आणि आमच्या छोट्या मंडळीचं झालं सगळ्यांचं जेवण. आता एक एक झोपले, एक एक खायत बसले तिकडं. आणि आई त्यांना आता आलेला आहेत.
जेवायला बसलोय आम्ही.
आणि आज बाबा पण आलेला आहेत बघा. मी काल आलोय, परवा दिवशी आलोय आणि आज बाबा आलेत. या जेवायला.
या जेवायला.
इकडे बघा सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, सगळे हातरून मध्ये आहेत. ते आमचं पवन अजून झोपलेलं नाही बघा.
हाय
हाय कुठला गुड मॉर्निंग होय.
गुड नाईट.
हा गुड नाईट आहे. किती वाजले आता?
आशिष बरोबर आशिषला दाखवले आलं मग काका बी ते तुम्ही ते कोणाला हे काळ्या तोंडा
दहा वाजले. सगळ्यांचं हातरून टाकून झालेलं आहे. हे बघा बघा
चला जा, फोनवर बोलायला लागला त्यांनी. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा please. Bye bye, good night.